नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रदिप भिमसेन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भीमनारा संस्थेच्या वतीने पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रदिप भिमसेन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पुरस्कार वितरण संपन्न झाला. सदरचा हा कार्यक्रम शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रेल्वे विभागाचे प्रबंधक डॉक्टर DS Sawant हे उपस्थित होते. अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रदिप भिमसेन कांबळे होते. या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते इचलकरंजी महानगरपालिकेच्या आदर्श अधिकारी सौ शीतल पाटील, इचलकरंजी महानगरपालिकेच्या आदर्श अधिकारी सौ सीमा धुमाळ, कोल्हापूर जिल्हा प्रशासकीय अधिकारी होमगार्ड विभाग दिलीप हजारे, हातकणंगले तालुका होमगार्ड विभाग पापालाल संधी, आंबेडकर चळवळीचे नेते विद्याधर कांबळे, सामाजिक कार्यकर्ता राहुल कदम, आदर्श शिक्षिका सौ शीतल कुंभार, सामाजिक सेवा सूर्यकांत कांबळे यांना मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.